नमस्कार. आपल्या सर्वांच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये जेव्हा आपण कॉल करतो त्यावेळी आपल्या मोबाईलची जी स्क्रीन आहे ती साईजनं खूप मोठी दिसते आणि ही एक गुगलच्या एका सेटिंगमुळे हे झालेलं आहे. आणि हे सॅमसंग हा मोबाईल सोडला तर इतर सर्व मोबाईलमध्ये हा आपल्याला इश्यू दिसतो. तर हे कसं करायचं? तर हा आकारमान बघा, जेव्हा आपण कॉल करतो त्यावेळी यम किती मोठ्या आकाराचं दिसतं किंवा फोन ह्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिला तर काय करता येईल? तर आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये ना हे फोन नावाचं एक ॲप आहे, ॲप इन्फो म्हणून असतं आणि तिथे हे तीन डॉट दिसतात, ठीक आहे, तीन टिंबा दिसतात आपल्याला. तर या टिंबावरती क्लिक करायचं आणि आपल्याला अनइन्स्टॉल किंवा फोर्स स्टॉप हा एक ऑप्शन दिसतो, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये जर आपण फोन बाय गुगल हे इन्स्टॉल असेल तर तर गुगल प्ले स्टोअर जो आहे त्याच्यामध्ये जाऊन काय करायचं की फोन बाय गुगल असं टाईप करायचं प्ले स्टोअरमध्ये आणि केल्यानंतर आपल्याला असा काहीसा सरफेस दिसतो आणि आपण त्यावेळी जाऊन तिथं जाऊन अनइन्स्टॉल करायचं, अनइन्स्टॉल, ठीक आहे. अनइन्स्टॉल केल्यानंतर पुढच्या दहा ते पंधरा सेकंदामध्ये आपला जो मोबाईलची जी स्क्रीन आहे किंवा आपल्या मोबाईलचा जो आपण कॉल करताना आपल्याला दिसतं ती त्याची साईज जी आहे, डिस्प्ले जो आहे तो एकदम पूर्वीसारखा होईल, ठीक आहे. तर हे एकदम असं आपल्याला दिसतं याच्यामध्ये. बघा, ज्यांची मोबाईलची डायलर सिस्टीम बदलली आहे त्यांनी प्ले स्टोअरला जायचं आणि फोन बाय गुगल असं सर्च करायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे दिसतं, अशी स्क्रीन येईल, त्याच्यामध्ये अनइन्स्टॉल हा ऑप्शन असतोय, तो तुम्ही केला तर ते त्यानं सुद्धा होऊ शकतो. हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. नाही झालं तर मोबाईलच्या मध्ये फोन नावाचा जे आपलं ॲप आहे त्याच्यावरती या तीन डॉटमध्ये जाऊन सुद्धा फोर्स स्टॉप किंवा अनइन्स्टॉल असा ऑप्शन येतो, तो सुद्धा तुम्ही दुसऱ्या पद्धतीनं करू शकता. पहिली पद्धत म्हणजे ही फोन बाय गुगल सर्च करा आणि अनइन्स्टॉल करा, हे सगळ्यात सोपी आहे. त्यानंतर ॲप इन्फॉर्म जे ॲप आहे फोन त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही या तीन डॉटवरती जाऊन हे पण करू शकता, फोर्स स्टॉप किंवा अनइन्स्टॉल असा ऑप्शन असेल तो सुद्धा तुम्ही करू शकता, ठीक आहे. अँड्रॉइड मोबाईलमध्ये हा जाणवतो आणि खास करून ही गुगलची एक सेटिंग काहीतरी त्यांची झालेली आहे, त्यांनी काहीतरी ट्रायल एरर घेत असतील, त्यामुळे हा इश्यू आपल्याला जाणवतो. Thank you.